दाण्याच्या कुटातली मेथी किंवा मुगडाळ घालून केलेली मेथी तुम्ही नेहमीच खाता. आज मात्र बोंबील घालून ही मेथी भाजी तुम्ही करून बघा, अगदी मस्त चटकदार अशी ही भाजी तयार होते. चला तर मग कृती पाहूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी बोंबील घेतलेले आहेत, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याला स्वच्छ आपण धुवून घेणार आहोत. आता कढईमध्ये मी इथे तेल घालते आहे. दोन पळी आपण इथे तेल घालणार आहोत. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की हे धुतलेले जे बोंबील आहे ते तेलामध्ये आपण घालायचे आहेत आणि बोंबील जे आहे ते तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. तर ह्याला परतून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर आपण सतत ह्याला परतणार आहोत. बोंबील जे आहेत ते मस्त असे कुरकुरीत तयार झाले पाहिजेत. बोंबील म्हटलं की त्याला विसट असा वास असतो, त्यामुळे ह्यामध्ये आपल्याला भरपूर असा ठेचलेला लसूण घालायचा आहे, जेणेकरून ह्या बोंबलाचा वास आपल्याला येणार नाही. तर इथे मी पाच ते सात मोठ्या पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे. आता बोंबलासहित हा लसूण देखील आपल्याला चांगला मस्त असा तेलात परतून घ्यायचा आहे. त्यामुळे आता बोंबलाचा वास येणार नाही आणि लसणाचा खमंग वास या बोंबलाला येईल. चांगलं परतून झाल्यानंतर ह्यामध्ये घालायचा आहे कांदा. तर इथे मी चार छोटे कांदे होते ते उभे चिरून घेतलेले आहेत. कांदा ह्यामध्ये भरपूर घालायचा आहे. कांद्याचा गोडवा या भाजीमध्ये असल्यामुळे मेथी जी आहे ती कडू लागत नाही, त्यामुळे कांदा भरपूर घालायचा. तर इथे बघा आता मी कांदा चांगला चुरून घातलेला आहे आणि हा कांदा देखील आपल्याला आता व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गॅसची आच मध्यमच ठेवायची आणि मध्यम आचेवर चांगलं याला परतून घ्यायचं आहे. तर कांद्याला आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं, तिथपर्यंत आपल्याला हा सतत परतत राहायचा आहे. इथे कांदा मी सतत परतत शिजवून घेतलेला आहे. यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचा आहे मसाला. तर इथे मी घरचा मसाला वापरते आहे. दोन चमचे मी इथे मसाला घालणार आहे. तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार ह्यामध्ये मसाला वापरा आणि जो तुमच्याकडे मसाला असेल तो मसाला ह्यामध्ये वापरू शकता. यानंतर मी एक छोटा चमचा हळद घातलेली आहे. इथे तुम्ही मिरचीचा वापर देखील करू शकता जर तुम्ही तिखट खात असाल तर. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं याला एक दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. सोबतच कांदा पण व्यवस्थित शिजला जाईल. सर्व शिजवून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचा आहे टोमॅटो. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत. टोमॅटो लगेचच शिजला जावा किंवा नरम पडावा म्हणून लगेचच त्याच्यावर मीठ घालायचं आणि आता मीठ घालून चांगलं ह्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे मी मस्त असं ह्याला परतून घेतलेलं आहे. हे सर्व परतून झालं की यामध्ये भरपूर अशी मेथी घालायची. मेथी मी इथे स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्यानंतर त्याला धुवून ती चिरून घेतलेली आहे. मेथी इथे भरपूर घालायची, कारण मेथी दिसायला भरपूर दिसते पण एकदा का शिजली तर ती खूप कमी होते. तर इथे बघा अर्धी मेथी मी अजून ठेवलेली आहे. ह्याला आपण एकदा परतून घेऊया. मेथी लगेचच कमी होते.
हे सर्व व्यवस्थित आपल्याला उलटसुलट करत मेथी शिजवून घ्यायची आहे. आता मेथी बघा कमी झालेली आहे, त्यामुळे आता दुसरी मेथी घालायला आपल्याला जागा मिळेल. तर आता उरलेली मेथी पण आपण ह्यामध्ये घातलेली आहे. आता पुन्हा ह्याला सगळं परतून घ्यायचं आहे आणि आता मेथीवर झाकण न ठेवता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवलं तर मेथीची वाफ जी आहे ती त्या मेथीच्या भाजीमध्येच पडेल आणि मग मेथी त्यामुळे मेथी जी आहे ती कडवट लागेल. त्यामुळे झाकण न ठेवताच आपल्याला हे मस्त परतत परतत शिजवून घ्यायचं आहे. लगेचच मेथी शिजते कारण ती एकदम कवळी आहे. चला तर मग आता असंच परतत परतत मी ही मेथी शिजवून घेते. अगदी मस्त ही मेथीची भाजी तयार होते. जे नॉन व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी ही मस्त रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. सध्या बाजारामध्ये सुके बोंबील पण नवीन आलेले आहेत आणि मेथी पण भरपूर मिळते आहे, तेव्हा नक्की ट्राय करून बघा. इथे परतत परतत मेथीची भाजी मी शिजवून घेतलेली आहे बघा. झाकण न ठेवताच मी इथे पाच सात मिनिटांमध्ये ही भाजी शिजवून घेतलेली आहे आणि आता ही भाजी जी आहे ती मस्त अशी चमचमीत तयार झालेली आहे. मेथीची सुकी भाजी तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत मस्त खाऊ शकता, टिफिनला पण नेऊ शकता, इतकी मस्त ही भाजी तयार होते. तुम्ही एकदा ही भाजी बनवली तर नेहमी बनवाल, इतकी मस्त ही भाजी लागते. बनवायलाही अतिशय सोपी आहे, जास्त तामझाम न करता अगदी झटपट तयार होते. चला तर मग आपण चपातीसोबत ह्याला आता सर्व करूया. तुम्ही पाहू शकता इथे मस्त अशी ही टेम्पटिंग अशी मेथी बोंबीलची भाजी तयार झालेली आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत पण ही मस्त अशी लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.